या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जा यांचे प्रभाकर स्टील पत्ता बी बारा पद्मशाली नगर एम आय डी सी अक्कलकोट रोड लाईफलाईन केमिकल फॅक्टरी जवळ तंबाखे फेवर समोर सोलापूर प्रोप्रायटर राजया गज्जा चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी कौटुंबिक संबंध अनेक वर्षाचे नाही दशकांचे आणि आमच्या सगळ्यांच्याच वतीने म्हणजे फवार कुटुंब सुळे कुटुंब पक्ष आम्ही सगळ्यांच्या खरं कुटुंबाचा जो भाग आहे मी तमाम त्यांच्यावर प्रेम करणारे ने लाखो त्यांच्यावर प्रेम करणारे जे लोक आहेत त्यांच्या सगळ्यांच्या वतीने मी आदरांजली आणि श्रद्धांजली अर्पण करते मला अजूनही विश्वास बसत नाही तो फोटो बघून असं वाटतं आता ते माझ्याकडे बघून हसतील आणि अतिशय मन मिळाव स्वभाव कामाला वाद कधी आलं की एक उत्साह त्यांच्यावर असायचा मला आठवत आपण एका मंदिरात पण इथे गेलो होतो तेव्हा सकाळी दर्शन दाखवत मार्गण्याच्या तेव्हा म्हणजे अशा एक एक आठवणी कितीतरी आठवणी अशा त्यांच्या आहेत मी एवढंच म्हणित हा अतिशय अडचणीचा काळ त्यांच्या कुटुंबासाठी संघटनेसाठी सगळ्याच आमच्यासाठी आदरांजली आणि मनापासून श्रद्धांजली अर्पण करते आणि त्यांची ही जी पोकळी मला नाही वाटत आपल्या नाही हा एक सामाजिक घरगुती विषय आमच्या सगळ्यांसाठी आहे अर्थातच त्यांच्या सगळ्या कुटुंबाची मग त्यांचा मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे सगळेच आमच्या कुटुंबाचा एक महत्वाचा भाग त्या सगळ्यांची जबाबदारी खरं तर काल आमचं मिसकम्युनिकेशन झालं काल त्यांनी मला सांगितलं होतं सकाळी आम्ही सगळे कॉन्टॅक्टमध्येच होतो सकाळी फ्युनरल आणि मी मुंबईला होते त्याच्यामुळे पोहोचणं अशक्य होतं नंतर जो डिले होत गेला आता काल संध्याकाळीच मी फ्युनरलला आले असते मलाही दर्शन मिळालं असतं त्यांचं म्हणून आज मी तातडीने कुटुंबाला भेटायला आले मी आधीच येणार होते मग पण त्याचे काही रिच्युअल्स आले ते म्हणून त्यांनीच मला सांगितलं की आज संध्याकाळी या म्हणून मी आज नाही तर मी सकाळी पण खूप दुर्दैवी आणि मला अजूनही खरं वाटत नाही हे वय पण नाही सो यंग जिमतेम साठ वर्षेम आहेत त्याच्यामुळे खूप यंग खूप मोठा लॉस एक पर्सनल लॉस आमच्या सगळ्यांसाठी म्हणजे जबाबदारी आज आमच्या सगळ्यांवर असते त्याच्यामुळे अर्थातच त्यांच्यासाठी मग त्यांच्या स्वप्नातलं जे सोलापूर असेल किंवा आय टी पार्क असेल त्यांच्या नावाने आपण सगळे म्हणून एकत्र काहीतरी करूया इथे पण मला वाटतं अजून त्या शॉप मधूनच बाहेर नाही पडलंय म्हणजे अजूनही विश्वास बसत नाहीये की ते आपल्यात नाही मला ती त्यांच्या इलेक्शनची सभा आठवते उभं म्हणजे सगळं असं वाटतंय की म्हणजे जणू काय कालच झालं आणि अजूनही वाटतंय की हे खरं आहे का साहेबांनी काही निरोप पाठवला आमच्या सगळ्यांच्या वतीने त्यांच्या मुलाशी पण फोन कुटुंबाचा अतिशय एक महत्वाचा आहे म्हणजे आमच्या संघटनेमध्ये किंवा पक्षामध्ये आम्ही कधीही एक प्रोफेशनल असं रिलेशन पर्सनल रिलेशनशिप त्याच्यामुळे संघटनेमध्ये एक कुटुंब म्हणून आम्ही जेव्हा काम करतो तेव्हा अर्थातच त्या सगळ्या कुटुंबाची जबाबदारी आम्हाला घ्यावीच ताई महेश श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील ऑथरायझर डीलर ऑफ मेटारोल स्टील द ऑफ स्टील बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील एसीसी सिमेंट अल्ट्राटेक अल्ट्राटेक लिक्विड एरल बिरला शक्ती बांगर जुआारी सिमेंट डॉक्टर फिक्सिट वॉटरप्रूफ एक्सपर्ट क्रिस्टल कंपनीचे एएसी ब्लॉक्स पत्राशेड लागणारे स्ट्रक्चरल स्टील अँगल्स चॅनेल्स स्क्वेअर अँड राऊंड पाईप सुद्धा मिळतील आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध श्री राजैया प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील प्रोपरायटर राजय्या गज्जम चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी पत्ता बी बारा पद्मशाली नगर एम आय डी सी अक्कलकोट रोड लाईफलाईन केमिकल फॅक्टरी जवळ तंबाके फेवर समोर सोलापूर